मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना तालुकाप्रमुख महादेव गोकुळ सावंत यांच्याकडून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना निवेदन. जिल्हा परिषद सांगली स्वीनिधी पशुसंवर्धन विभागाकडील औषधे बियाणे करिताचा दीड कोटी निधी खर्च केल्याने तो पडून असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्याबाबत जिल्हा परिषद सांगलीकडून शेतकऱ्यांना जनावरांचे संगोपन करण्यासाठी शासनाकडून प्रत्येक वर्षी जिल्हा परिषद मार्फत औषधे खरेदी करण्यासाठी तसेच जनावरांना औषधांचा पुरवठा करण्यासाठी तसेच जनावरांना चारा वैरण उपलब्ध होण्यासाठी बियाणे वगैरे निधी जिल्हा परिषदेच्या निधीमधून उपलब्ध करून दिला जातो. तथापि गेल्या सहा महिन्यांपासून अधिक काळ आपल्या कार्यालयात फाईल उलटापालट करण्यापलीकडे कोणत्याही निधीस मंजुरी दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे त्याचबरोबर जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. एकंदरीत सदरचा निधी उपलब्ध न झाल्यामुळे, औषधे उपलब्ध नसल्यामुळे जनावरे औषधापासून वंचित आहेत. तसेच त्यांच्या संगोपनासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागत आहे. तसेच जनावरांना चारा उपलब्ध करण्यासाठी बियाणे, जनावरे संगोपनासाठी औषधाकरिताचा औषधाकरिताचा जिल्हा परिषदेकडे सुमारे एक ते दीड कोटीचा निधी खर्च न केल्यामुळे पडून आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. वरील सर्व परिस्थितीचा विचार केला असता मिरज पूर्व भागातील शेतकरी अस्वस्थ असून वरीलप्रमाणे निधी तात्काळ उपलब्ध करून द्यावा, अन्यथा चार दिवसात जिल्हा परिषद समोर आपणाविरुद्ध आंदोलन छेडले जाईल असे निवेदन दिले आहे. मुख्यमंत्री साहेबांवरून इतका निधी उपलब्ध करून देत असताना तो वेळेत अधिकारी खर्च करत नाहीत, यासाठी कुठेतरी चपराक बसायला हवी. यासाठी मिरज विधानसभा क्षेत्र युवासेना प्रमुख महादेव सावंत, ॲडव्होकेट वैभव कुमार मोरे व शेतकरी ज्योतिराम नाना खोत हे निवेदन देताना उपस्थित होते.
सांगली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडं आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं. अशा मागण्या की आमच्या दरवर्षी जिल्हा परिषदमधून स्वीय निधीमधून जनावरांचा संगोपनासाठी चाऱ्यासाठी बियाणं, त्याच्याशिवाय औषधोपचार जनावरांचे ह्यासाठी निधी पुरवला जातोय. गेल्या सहा महिन्यापासून ह्या मिरज पूर्व भागातल्या शेतकऱ्यांना ह्या जनावरांचं संगोपन करण्यासाठी फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागत आहे. कुठल्याही प्रकारची औषधं शासनामार्फत म्हणजे जिल्हा परिषद मार्फत मिळाली नाहीत, त्यामुळे त्याच्या औषधोपचारावर खर्च करावा लागतोय. शेतकरी हवालदिल झालाय आणि म्हणून आज आम्ही इथं जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्याकडे आज निवेदन सादर केलेलं आहे.
या ठिकाणी मिरज युवा सेना विधानसभेच्या तर्फे आम्ही एक आता निवेदन दिलेलं आहे साहेबासनी. त्यांनी जर ह्याची ह्या निवेदनाची दखल जर नाही घेतली तर चार दिवसात आम्ही ह्या ठिकाणी शिवसेना स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करणार आहे. साहेबांना विचारायला गेल्यानंतर साहेबांनी आम्हाला उडाउडीची उत्तरं दिली, तुम्हाला कोणी तर पाठवलंय आणि म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आलेला आहे असं साहेबांचं म्हणणं आहे. पण आम्हाला असं निदर्शनात आलं आहे त्यांच्या एकत्रित बोलल्यानंतर की ह्याच्यामध्ये अधिकाऱ्याचं ह्या जे ॲडिशनल सीओ आहेत ह्यांचं काहीतरी काळं बेरं आहे असं आम्हाला वाटतंय. का तर ह्यांनी आम्ही विचारायच्या आधी प्रश्न त्यांनी आम्हाला प्रश्न केला की तुम्हाला कोणी पाठवलंय म्हणून. आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांची तळमळ आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आम्हाला पाठवलंय की आम्हाला औषध पाणी सरकारी दवाखान्यात भेटत नाही. जर दवाखान्यात एखादं जनावर जर घेऊन गेलं तर आम्हाला बाहेरून औषध गोळ्या आणायला सांगते ती. असं कितीतरी दिवस झालं आमच्या मिरज पूर्व भागातल्या म्हणण्यापेक्षा पूर्णपणे जिल्ह्यात जिल्हाभर औषध गोळ्याची खरेदी झालेली नाही आहे. पीक पाणी आता आमचे ज्यावेळेस शेतकरी पेरणी करत होते त्यावेळेस मकीची खरेदी व्हायला पाहिजे होती तर तीही खरेदी खरेदी झालेली नाही आहे. डीपीसी मधनं सत्तर लाख रुपये मंजूर आहेत, पण ह्या टेबलवरनं त्या टेबलवर फाईल करायची, त्या टेबलवरनं ह्या टेबलवर फाईल करायची, पण ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी काहीतरी टक्केवारी त्यांची ठरलेली नसल्यामुळं ह्यांनी त्यांनी त्या फाईल थांबवलेले आहे आणि आम्हाला उडवडीची उत्तर दिलेले आहे. त्यांनी जर ह्या सोमवारपर्यंत जर ही फाईल नाही हलवली तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये ह्या ठिकाणी आंदोलन करणार आहे, तसा आम्ही इशारा त्या साहेबांनी दिलेला आहे. जय महाराष्ट्र.